Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक वीस जुलै रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास कनाशी ते वरखेडा फाटा दरम्यान फरशीच्या ठिकाणी मालवाहक आयशर क्रमांक एम एच चोवीस ए व्ही एकोणऐंशी एक्केचाळीस हे वाहन कनाशी परिसरातून शेतकऱ्यांचा कोथिंबीर हा माल घेऊन गुजरात राज्यातील सुरत या ठिकाणी भाजीपाला मार्केटला जात असताना रस्त्याचा अंदाज न आल्याने व ओव्हरटेक करण्याच्या नादात रस्त्यावर असलेल्या फरशीच्या खाली पलटी झाला आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नाही. या परिसरात तुरळक पाऊस असल्याने ओव्हरटेक करण्याच्या नादात रस्त्याच्या खाली वाहन उतरल्याने हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या अपघातस्थळी बग्यांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. शेतकऱ्यांचा शेतमाल सुरत मार्केट येथे वेळेवर पोहोचावा यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ दुसऱ्या वाहनाची व्यवस्था करत अपघातग्रस्त वाहनातून शेतमाल काढून दुसऱ्या वाहनात शिफ्ट करत शेतमाल मार्केटला मार्गस्थ केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कनाशी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.